साहेब मला माफ करा म्हणत वसंत मोरे यांचा मनसेला राम राम. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक माननीय राजसाहेब ठाकरे यांचे विश्वासू पदाधिकारी, मनसेचे पुणेचे खंदे समर्थक वसंत तात्या मोरे यांनी ठाकरे यांच्या फोटोसमोर लोटांगण घालत माफी मागत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदांचा राजीनामा देऊन मनसेला टाटा बाय बाय केले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून किंबहुना त्याही आधीपासून मोरे यांनी पक्षाने दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडल्या. गेली 18 वर्षे पक्षवाढीसाठी सातत्याने काम केले. पक्षाचे सरचिटणीस म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत राहिले. मोरे यांनी आपल्या राजीनाम्यामध्ये म्हटले आहे की पक्षांतर्गत गलिच्छ राजकारण, माझे पक्षप्रती निष्ठेवरती उभे होत असलेले प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. भविष्यात निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांना सामावून घेऊन त्यांना ताकद व उपक्रम देत असतो. त्या सहकाऱ्यांशी शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक कोंडी करण्याचे तंत्र अवलंबले जात आहे. या सर्वाला कंटाळून माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा मी दिला असल्याचे मोरे यांनी आपल्या राजीनाम्यामध्ये लिहिले आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.